नमस्कार सर, माझं नाव सुनीता कंठाळे. मी पाडळीहून अ, मिनी सरस Beed जिल्ह्यामध्ये पाहण्यासाठी आलेले आहे. तर इथे सरसमध्ये जेवणाची तरी इतकी व्यवस्था चालू आहे. दही धपाटे, समोसे, बटाटा वडे, भजे, कांदा भजे, आणखी थालीपीठ, नॉनव्हेजचे पण खूप पदार्थ आहेत, आमलेट, चिकन, मटन, इतकी छान जेवणाची व्यवस्था आहे. आणि गटातील महिलांनी एवढे नवीन नवीन उत्पादन इथं सरसमध्ये आणलेले आहेत की शेंगदाणा चटणी, जवस चटणी, विणकाम सर्व काही इथं पाहायला मिळालेलं आहे. नवीन काही शिकायला मिळालं आहे. आणि सेंद्रिय शेती करण्यासाठी लिंबोळी अर्क, जीवामृत, अं, घनामृत हे सर्व इथं बॉटल भरून विकायला आलेले आहेत. आणि इथं प्रदर्शनामध्ये पोषण परसबाग इतकी छान बनवलेली आहे की त्याच्यामधून खूप पाहण्यासारखं आणि शिकण्यासारखं आहे. या सरसमधून खूप शिकायला मिळालं. खूप महिलांचे व्यवसाय झाले. खूप म- महिलांना याच्यामध्ये व्यवसायामध्ये खूप अ, काही स्टॉलमध्ये नफा मिळाला आणि पाहून खूप आनंद झाला.
नमस्कार, माझे नाव सोनाली प्रकाश शिंदे. माझ्या गटाचे नाव शिल्पकार महिला स्वयंसहायता समूह. या अ, समूहात मी अ, सदस्य आहे आणि आम्ही अ, आम्ही पाच दिवसापासून अ, हे सरस लावलेलं आहे. मिनी सरसमध्ये आम्ही स्टॉल लावलेला आहे आमचा. यामध्ये आम्ही दही धपाटे, अ, भजे, अ, परत हरभऱ्याची भाजी, अ, बाजरीच्या भाकरी, अ, अ, झुणका भाकरे, वांग्याची भाजी वगैरे असे आयटम ठेवलेले आहेत. आम्ही पाच दिवसापासून आमची खूप अ, चांगली अ, विक्री झालेली आहे. अ, यामध्ये आम्ही अ, म्हणजे पन्नास हजाराची विक्री झाली आमची पाच दिवसापासून. आजचा शेवटचा दिवस आहे, तरी पण आमची चांगली कमाई झाली याच्यामध्ये. हा, आणि आणि आता अ, म्हणजे अ, खूप अ, बरं वाटलं अ, इथं येऊन. या आणि विक्री पण खूप झालेली आहे आणि अ, प्रत्येक अ, गावातल्या महिलांनी आमच्या स्टॉलला येऊन भेट दिलेली आहे. अ, तर अ, छान विक्री झाली आमच्या इथं आल्यापासून आणि अ, खूप फायदाही झाला आमच्या गटाला. धन्यवाद.